वीरशैव म्हणणार, लिंगायत संस्कार धारुनी वीरशैव म्हणणार, लिंगायत संस्कार धारुनी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार, हिंदू म्हणून.
यानंतर वेदांताचार्य युवा संत आदरणीय दिगंबर शिवाचार्य महाराज वसमतकर यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतोय उपायुक्त ओंकारेश्वर कांचनगिरे यांना. डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज, आपणासच विनंती आहे की आपण यावं आणि खासदारांपुढे आपलं मनोगत व्यक्त करावं.
श्री गुरुभ्यो नमः. त्रैलोक्य संपदालेख्य समूल्यकन वित्तये सच्चिदानंद रूपाय शिवाय परब्रह्मणे नमः. प्रप्रथमः आराध्य सद्गुरूंना स्मरण करून वीरशैव महामता स्थापनाचार्यवर्य जगदादी जगद्रेणुकादी पंच आचार्य बसवादी प्रमथगण मन्मथादी शिवसंतगणांना स्मरण करून आज नांदेड येथे वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीनं नवनियुक्त खासदार यांचा सत्कार सोहळा या कार्यक्रमामध्ये व्यासपीठावर उपस्थित समस्त शिवाचार्यगणांना वंदन करतो. आजचे कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब, डॉक्टर अजित गोपचडे साहेब, दोन्ही नवनिर्वाचित खासदार साहेबांना लाख लाख शुभेच्छा, शुभ आशीर्वाद देतो आणि कार्यक्रमाचा व्यासपीठावर उपस्थित सर्व प्रशासकीय अधिकारीगण, उपस्थित समस्त वीरशैव लिंगायत तथा लिंगायत समाजातील सर्व पोटजातीतील ज्येष्ठ प्रतिष्ठित सर्व सन्मान्य गण, उपस्थित माता भगिनी, नवतरुण. खरं म्हणजे आजचा हा कार्यक्रम सर्वांना ज्ञात आहे. दोन्ही वक्त्यांनी सुरुवातीला खूप सुंदर त्यांचे मनोगत व्यक्त केले. हे एक आपला नांदेड जिल्ह्याचा इतिहासामध्ये आजचा हा कार्यक्रम सुवर्ण अक्षरामध्ये लिहून ठेवावा असा आजचा हा कार्यक्रम आहे. अनेक वर्षापासून हा वीरशैव लिंगायत समाजामध्ये अशी दोन दोन खासदार झाले असं ऐकायला भेटत नव्हतं आणि कधी झाले असेल ते आम्हालाही काही माहिती नव्हतं. परंतु प्रस्तुतमध्ये मात्र दोन्ही जिल्ह्याचे दोन्ही खासदार म्हणजे लोकसभा आणि राज्यसभेत दोन्ही सभामध्ये आपले खासदार आहेत, हे आजच्या दिवसासाठी आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून ह्या एवढा सुंदर कार्यक्रमामध्ये नियोजन कोण केलं अनेक लोकांना प्रश्न पडलं, अनेक गुरुवारांनी प्रश्न पडलं, नियोजन कोण केलं, नियोजन कोण केलं, कोणी अधिकारी लोक किंवा कोणी समाजातलं प्रतिष्ठित किंवा भविष्यात त्यांना कोणाला काही व्हायचं आहे असं यांनी अनेक लोकांनी गणित गाठलं. तर शेवटी उत्तर एकच आहे, हा कार्यक्रमाचे नियोजन जे कोणी केले असेल तर ते सकल वीरशैव लिंगायत समाजच कार्यक्रम नियोजन केलेली आहे. ह्या कार्यक्रमाचे आयोजक नियोजक आम्ही तुम्हीच आहोत. आणि ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जे काही आपले हुरणे साहेब आहेत, एवढंच ह्या प्रसंगी सांगतो, सर्वांच्या वतीनं आम्ही हुरणे साहेबांना सांगितलं की साहेब तुम्ही कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थानावर राहा. त्यांनी म्हणले खूप आनंदानं स्वीकार केले. म्हणजे या प्रसंगामध्ये बोलण्यासारखं खूप आहे, परंतु वेळ पाहता दोघांचेही जे काही वेळाची जे काही मर्यादा पाहत मी एवढं सांगतो, तर हा समाज कुणासमोरही मागणारा समाज नाही. हा वीरशैव लिंगायत समाज हातामध्ये कष्टांना तराजू घेणारा एक व्यवसाय समाज आहे. नसेल तर शेतकरी समाज आपला आहे, आपल्याला काही देणं घेणं नसतो. मग अशी संघर्षमध्येही सुद्धा जंगम समाजाच्या वतीनं डॉक्टर शिवाजी काळगे यांनी खासदारमध्ये पुढे गेले आणि लिंगायत समाजाच्या वतीनं डॉक्टर गोपछडे पुढे गेले. मग आज हे खूप आनंदानं सांगावा लागतो, वीरशैव लिंगायत समाज म्हणजे जंगम लिंगायत आणि सर्व पोट जाती मिळून काय होतो, वीरशैव लिंगायत समाज होतो. ह्याचा आदर्श आज ह्या दोघ जण आहेत. हे दोघ जण कसं आहे माहित आहे का? चेहरामधला दोन डोळा म्हणजे हा आपले दोन्ही खासदार आहेत. म्हणून अशी खासदारांच्या समोर सर्व काही सांगत असताना समाज खूप काही कष्टातून पुढे आलं. आज समाजामध्ये कुणाला काही देणं घेणं नाही. प्रत्येक हा समाजातला माणूस उद्योगी आहे, व्यापारी आहे, कष्टातून उभा राहणारा हा समाजातला प्रत्येक घटक आहे. तरीही सुद्धा ह्या समाजाला काहीतर करावा लागतो, त्या उद्देशानं या दोन्ही खासदाराच्या समोर अनेक मागणी आपली दोन्ही पहिल्याचे प्रवक्त्यांनी ठेवले. त्यांनी सांगितले समाजासाठी काय काय केलं पाहिजे. आणि शेवटी समाज म्हटलं तर इथं वैयक्तिक विषय येणारा नाही. मग समाजासाठी काय केलं पाहिजे, तर समाजासाठी एक समाज भवन झाला पाहिजे. आज त्यांनी खूप सुंदर सांगितले, वीरशैव लिंगायत समाजासाठी एक हक्काची जागा. आज आपल्याला हा सुमित भैयांनी हा मंगल कार्यालय दिले आम्हाला, भक-, भक्तिलांच दिलं, ते आमचं वाढतो, परंतु शेवटी सुमित भैयाचंच आपल्याला म्हणावं लागतं. परंतु वीरशैव लिंगायत समाजाचं भवन म्हणून एखादं उभा राहिलं तर त्या ठिकाणी प्रत्येकांना वाढतो, हे माझा आहे, हे माझा असं सर्वांना वाढतो. म्हणून दोन्ही खासदारांनी ह्या गोष्टी येणाऱ्या वर्षभरामध्ये मार्गी लावलंच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, समाजाच्या मुलांसाठी वसतिगृहाची त्यांनी मागणी केली आणि गोपछडे साहेब तर वारंवार सांगू लागलात, मी स्वतः वसतिगृह उभा करणारच आहे म्हणून.
कारण साहेबांचे खूप म्हणणं आहेत माझं, कारण ते स्वतः कष्टातून आलेले आहे. डॉक्टर अजित गोपछडे बिलोली तालुक्यामधला एक छोटासा गावातला तरुण आज शिक्षण कष्टातून शिकून आज सांगायला काय हरकत नाही, संघ परिवारामध्ये गेले चाळीस वर्ष काम केलं तर एकदा त्यांची नाव आले नंतरही सुद्धा त्यांनी मात्र पक्षश्रेष्ठांनी सांगितलं, अजितराव तुम्ही मागे सरका. त्या वेळामध्ये गोपछडे साहेबाला किती वेदना झाला असेल हो. कुणाला तर वाटते का आता तुम्ही आमदार होणार हो विधान परिषदेवर, तुमचं फॉर्म भरलेला आहे, मग तुम्हाला उद्या काढून घ्या म्हटलं तर किती वेदना होत असेल. परंतु गोपछडे साहेबाला वाटलं नाही, मी एक संघाचं कार्यकर्ता आहे, मी सेवा करणार आहे, जे काही ज्येष्ठांनी आज्ञा दिली ते मी पाळ पालन करणार आहे, म्हणून ते फॉर्म मागे घेतलं आणि त्या सर्व गोष्टी लक्षात ठेवून आज त्यांना राज्यसभेवर खासदारकीसाठी त्यांना पाठवून दिलं. म्हणजे हे आपली समाजाचं जे काही वृत्ती आहे ते साहेबाकडून सर्व या पक्षाच्या लोकांना दाखवून द्यायचे प्रयत्न साहेबांनी केलेले आहे. म्हणून या सर्व गोष्टी मी फार उल्लेख करणारा नाही. वसतिगृहात तर होणार व्हायलाच पाहिजे, त्याचबरोबर स्मशानभूमीचे सुद्धा विषय घेतलेले आहेत. आणि आपला सर्वांचे आराध्य जे काही स्थान आहे, महाराष्ट्राचे स्थान म्हणजे ते कुठलं आहे तर तो कपिलाधारा आहे. मन्मथ स्वामीला आम्ही सगळेजण वारीला जातो ना, इथं बसलेला प्रत्येक जण आम्ही वारीला जातो, आपण कपिलधाराची वारीला जातो, परंतु त्या ठिकाणाची व्यवस्था कसं आहे, सर्वांनी प्रयत्न केला तरी सुद्धा अभिवृद्धी व्हायला तयार नाही. म्हणून आजचा हा कार्यक्रमाच्या माध्यमातून दोन्ही खासदारांना मी मागणी करतो, तर कपिलधार मन्मथ माऊलीच्या त्या पुण्यक्षेत्राला अभिवृद्धीच्या दिशेकडे घेऊन जाण्यासाठी तुमच्याकडून काय करता येईल ते दोघेही खासदारांनी केलं पाहिजे, अशी या ठिकाणी त्यांना मागणी करतो. आणि तेवढंच नव्हे, आज जाहीरपणे वीरशैव लिंगायत समाज देवेंद्र फडणवीस साहेबांचे आभार मानलंच पाहिजे. महात्मा बसवेश्वर आर्थिक मंडळाची स्थापना या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जे कोणी केलं असेल तर ते देवेंद्र भाऊ फडणवीसांनी केलेली आहे. ते सर्वांना मान्य करावा लागतो, पक्षाची विषय नाही, परंतु जे कोणी समाजासाठी केलेलं आहे त्यांचे उल्लेख करणं आपलं काम आहे. म्हणून आर्थिक म्हणजे जगज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक मंडळ स्थापना केले, पण त्याच्यामध्ये निधी मात्र फार कमी आहे, फार निधी कमी आहे. म्हणून डॉक्टर अजित गोपछडे साहेबांना सर्व समाजावतीनं सांगतो, तर आपला जगज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक मंडळामध्ये कमीत कमी एक हजार कोटीचं तरतूद केलं पाहिजे, असं तुम्ही त्या देवेंद्र फडणवीस असेल किंवा महायुती सरकारकडे आपलं मागणी ठेवलाच पाहिजे. हे सर्व गोष्टी सांगत असताना व्यासपीठावर एवढे शिवाचार्य तुम्हाला दिसू लागलेत, सर्वांना वाटतो आपले हा समाज फार पुढं आहे, एवढं शिवाचार्य आहे. आणि खऱ्या अर्थानं समाजातलं या वीरशैव लिंगायत समाजाची भाग्य एवढा मोठा आहे, आपल्याला गावागावात तालुका तालुक्यामध्ये एक एक मठ आम्हाला पाहायला मिळतो. प्रत्येक मठ समाजाला पुढे घेऊन जाणारे सर्व शिवाचार्य आज इथं आलेले आहेत. तर शिवाचार्यांसाठी शिवाचार्यातलं जे काही मठ आहेत, अनेक मठ आपला आहे, त्या मठाचंही सुद्धा अभिवृद्धी करणं तेवढंच गरजेचं आहे. एक मठामध्ये किमान तुम्ही दोन कोटीचं निधी दिलं तर महाराजासाठी होणारा नाही, तर त्या ठिकाणी येणाऱ्या भक्तांसाठी ते उपयोग होणारा आहे.
म्हणून आज जाहीरपणे एक गोष्ट सांगावा लागतो, इथं आपले बेटमोगऱ्याचे महाराज आहेत, सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज आहेत, त्यांची मठाला तुम्ही कोणी गेले असेल तर पहा, तर एक मोठं बेट किमान तिथं पन्नास एकरचं जमीन पूर्ण माळ आज आपले महाराजाकडे आहेत. जे कोणी गेले असेल तर पहा तुम्ही, त्या ठिकाणी कितीही निधी दिला ते कमीच पडतो, परंतु महाराजांनी किती आहेत त्यांना दोन रूम बस झाला. एवढा सगळं खटाटोप कशासाठी करू लागल्यात तर ते फक्त तुमच्यासाठी महाराजांनी करायचे प्रयत्न करू लागलेले आहे. म्हणून एवढा मोठं काम करायचं असेल तर सर्व शिवाचार्य, आज बिचकुंदेकर महाराज असेल, आपले साखरखेड्याचे महाराज असेल, संपूर्ण जे काही नांदेड जिल्ह्याच नव्हे तर महाराष्ट्रातलं सर्व शिवाचार्यांचं जे काही आज एक मन आहे तो म्हणजे आपली मठ सुद्धा वैभवपूर्ण पुढे गेला पाहिजे. मग असं करत असताना महाराज लोकांना वरही सुद्धा खूप त्रास होऊ लागलेले आहे. तर एक आज दुःखाची घटना सांगावा लागतो, नागठाण गावामधला जे काही लिंगायक निर्वाण रुद्र पशुपती शिवाचार्य महाराज त्यांचा हत्या झाली, त्यावर समाजाने काय करून घेतले लक्षात घ्या. आम्ही महाराज झालो, मठावर बसलो, आई वडिलाची नाव सुद्धा आम्हाला लावता येणार नाही. आम्ही आज समाजासाठी सर्वस्व तुमच्या समोर आम्ही समर्पण करून थांबत असताना आमच्या सरकारवर सुरक्षिताचे काय विचार आहे, आमचं सुरक्षेचा विचार केलाच पाहिजे ना. म्हणून आज जाहीरपणे, कारण हे समाज म्हणजे आपला, म्हणून मी आज या ठिकाणी एक मोठा गोष्ट सांगतो की दोन्ही खासदारांना आणि संपूर्ण समाजाला माझं म्हणणं आहे तर मठाला, मठाधिपतींना संरक्षण देण्याची जबाबदारी ते तुमचा आहे. तुम्ही सगळेजण जबाबदारी जबाबदारी घ्या संरक्षण करायचं. म्हणून हेही गोष्टी सर्वांनी विचार केला पाहिजे अशी या ठिकाणी सांगत शेवटी एक गोष्ट सांगतो, अभी नाही तो कभी नाही. वेळ आलेली आहे, चोवीस आपले सगळ्यांचे डोळे समोर आहे. पक्ष कुठलं बघू नका, कोणी कुठलं पक्षात आहे बघू नका, व्यक्ती कोण आहे बघा, तो व्यक्ती आपला असेल समाज एकजूट झालाच पाहिजे. किमान समाजातलं येणाऱ्या काळामध्ये सभागृहामध्ये तो आमदार असेल, खासदार असेल, प्रत्येक ठिकाणी समाजाचं नेतृत्व उभा राहिलंच पाहिजे. त्यासाठी सर्व समाजाने कटिबद्ध झाला पाहिजे अशी या ठिकाणी सांगतो. आणि दोन्ही खासदारांचं सर्व शिवाचार्याच्या वतीनं शुभेच्छा, शुभ आशीर्वाद देतो. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या हातानं समाजाचं, देशाचं कार्य खूप सुंदर व्हावं. फक्त खासदार म्हणून न राहता येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सुद्धा मंत्री होऊन या देशाचे बरोबर या समाज सुद्धा सेवा तुम्ही करावा अशी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो. परत एकदा तुम्हा सर्वांचं अभिष्टचिंतन व्यक्त करून वाणीला विराम देतो. शिवम भूयात सगळेजण दोन्ही हातवारी करून भारत माता के, भारत माता के, वंदे वंदे, हर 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 हर.
वीरशैव म्हणणार. लिंगायत संस्कार धारुनी वीरशैव म्हणणार. लिंगायत संस्कार धारुनी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मालो, हिंदू म्हणून जगणार. हिंदू म्हणून जन्म.